नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भावांतर योजना म्हणजेच मित्रांनो गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते अनुदान गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं होतं आणि यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपलं कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकलेलं आहे आणि यावर्षी सुद्धा राज्य सरकार कापूस आणि सोयाबीन योजना काप कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देणार का, देणार असेल तर किती रुपये हेक्टर देणार. याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून एम एस पी वीस टक्के जे काही जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं सांग ठरवलेलं आहे, म्हणजे ज्यांच्या माध्यमातून जे काही आश्वासन दिलेलं आहे ते केंद्र सरकार आता अनुदान देणार का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन या कापूस आणि सोयाबीनला भावांतर योजनेच्या माध्यमातून हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान दिलेलं होतं. कारण की शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान दिलं होतं. परंतु यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांना आपलं कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आम्ही भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनला अनु अनुदान देणार आणि त्यांच्या माध्यमातून तसं सांगण्यात आलेलं होतं. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा एम एस पी म्हणजे त्यांच्या माध्यमातून वीस टक्के अनुदान त्यांच्या मा केंद्र सरकारच्या माध्यमातून देणार या आणि हा भाव फरक शेतकऱ्यांचा भरून काढणार अशा पद्धतीचं आश्वासन केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलं होतं. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा भावांतर योजनेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देईल देऊ अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली होती. आता राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं भाष्य केलं जात नाही, बोललंही जात नाही. परंतु राज्य सरकारने हे अनुदान जर द्यायचं ठरवलं तर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद करावी लागेल. आता जे काही मागे हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तरतूद करण्यात आलेली नाही. परंतु यावर्षी जर सरकारला अनुदान द्यायचं असेल तर जवळपास आपण जर पाहिलं तर यावर्षी सोयाबीनचा भाव चार हजार ते एक्केचाळीस रुपये आहे आणि जे काही एम एस पी आहे, जे काही जे काही सरकारने भाव ठरवून दिलेला आहे ते म्हणजे सोयाबीनचा चार हजार आठशे ब्याण्णव म्हणजे आठशे ते नऊ नऊशे रुपयाचा भाव फरक आहे. आणि एकरी नऊ आठ सात आठ क्विंटल जरी धरलं तर जवळपास हेक्टरी पाच हजार रुपये न देता तर हेक्टरी पंधरा हजार रुपये राज्य सरकारने द्यायला पाहिजेत अशा पद्धतीची राज्य सरकारनं घोषणा करायला पाहिजे. परंतु राज्य सरकारला आता अनुदान देत आहे का नाही नाही देत आहे हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु जे काही त्यांनी घोषणा केलेली आहे या घोषणेची संपूर्ण पूर्तता केली जाईल. संपूर्ण घोषणा ज्या आहेत त्या संपूर्ण घोषणाचं घोषणा संपूर्ण पूर्ण केल्या जातील अशा पद्धतीचं राज्य सरकारच्या माध्यमातून बोललं जात आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारने जर द्यायचं ठरवलं तर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची तरतूद करावी लागेल. जसं की आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण सव्वीसशे कोटी रुपये सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर केले होते आणि पंधराशे ब्याण्णव कोटी रुपये कापूस या अनुदानासाठी मंजूर केले होते आणि एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनसाठी तरतूद करण्यात आलेली होती. आणि याच्यामध्ये आपण जर संपूर्ण जर परिस्थिती जर पाहिली तर जवळपास ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे अशा ई पीक पाहणी झालेल्या आणि ई पीक पाहणीमध्ये जे त्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं होतं. आणि यावर्षीसुद्धा राज्य सरकारने किम किमान दहा हजार रुपये प्रति हेक्टर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान द्यायला पाहिजे अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आहे. आणि राज्य सरकारने जर तसं काही नवीन जर जर नवीन जर अपडेट आलं सरकारचं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात आपण नक्कीच एक व्हिडिओ बनवून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात अपडेट घेऊ. सध्या मित्रांनो रब्बीची ई पीक पाहणी सुरू आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत आहे रब्बीची ई पीक पाहणी करण्यासाठी, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी रब्बीची ई पीक पाहणी करून घेणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं एक नवीन छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.